कोस्टल रोड म्हणजेच मुंबई किनारी रस्ता या प्रकल्पातील पश्चिम उपनगरांना जोडणाऱ्या पुढच्या टप्प्यातील सर्व प्रमुख अडथळे दूर करण्यात आले असून जमीन संपादन, मिठागर हस्तांतरण आणि सी आर झेडसह पर्यावरण आणि वन अधिकाऱ्यांकडून परवानग्या मिळाल्या असून हा प्रकल्प पुढं सरकण्यासाठी मार्ग मोकळा झाला आहे, असं केंद्रीय मंत्री आणि उत्तर मुंबई मतदारसंघाचे खासदार पियूष गोयल यांनी सांगितलं. बृहन्मुंबई महानगरपालिका, M M R D A, MHADA, P W D, police आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या बैठकीनंतर त्यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. संबंधितांशी सातत्यानं साधलेल्या समन्वयानंतर ही मंजुरी मिळाल्याचं त्यांनी नमूद केलं.
Review on coastal road project, इसमें एक एक विषय, transfer of salt pan land तो वो पूरा हो गया है, उसमें कुछ लीगल केसेस वगैरह की समस्या है, वो उसको सॉल्व कर रहे हैं। एनवायरमेंटल क्लियरेंसेस की पूरी दी है, M M B N O C receive, C R Z clearance receive, F R A certificate, M B M C limit receive, B M C limit का कुछ हो चुका है, कुछ की कार्रवाई चल रही है। वैसे अधिकांश चीजें खत्म हो गई है, थोड़ा बहुत मैंग्रोव और फॉरेस्ट के इश्यूज बाकी हैं जिस पे ये लोग काम कर रहे हैं।
या किनारी रस्त्याचा फायदा उत्तर मुंबईतल्या रहिवाशांना होईल. भविष्यात हा रस्ता दहिसर आणि विरारपर्यंत विस्तार करण्याचं नियोजन आहे. तसंच मढ वर्सोवा पुलाचं काम वेगानं सुरू असून बोरिवली ठाणे बोगदा दोन महिन्यात सुरू होण्याची अपेक्षा गोयल यांनी व्यक्त केली. गोयल यांनी पश्चिम द्रुतगती महामार्गावरील वाहतूक कोंडी कमी करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले. उत्तर मुंबईतील दहा तलावांचं पुनरुज्जीवन केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. सदनिका किंवा भोगवटा प्रमाणपत्र देण्यास विलंब करणाऱ्या विकासकांवर आणि खारफुटी जमिनीची नासाडी किंवा बेकायदेशीर डम्पिंग करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेशही मंत्र्यांनी दिले. कचऱ्याच्या ढिगाऱ्यांसाठी महापालिका अधिकाऱ्यांना जबाबदार धरलं जाईल असा इशारा त्यांनी दिला. नाशिक आणि अमरावती जिल्ह्यांसाठी सी ट्रिपल I.